त्या आधारे तुम्ही जे काही पीक घेणार आहात तर त्या पिकाचं खत व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने त्या गोष्टी तुम्ही तिथं करू शकता. दुसरा विषय, आता हे सगळं आत्ताच जी काही मशाल फेरी का घेतली, त्याचं काय कारण होतं? तर बऱ्याच ठिकाणी असं होतं की प्रकल्प येतो, शासनाची योजना असते, ते म्हणजे एक दोन तीन चार एक सहा वर्षाचा ठरलेला टप्पा असतो, त्या ह्याच्यात ते पूर्ण करायचं असतं. पण प्रकल्प चालू झाल्यापासून प्रकल्प संपेपर्यंत परिस्थिती अशी असते की लोकांना कळतच नाही किंवा काय गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. आता तुमचं भाग्य चांगलं म्हणावं लागेल की तुम्हाला कृषी सहाय्यक चांगले भेटलेले आहेत. आता सगळ्यांना वेळ आहे ना, थोडंसं लांबचं घेऊ आपण. मी पाहिलं म्हणजे मागच्या चार वर्ष झालं ह्याच प्रकल्पात, म्हणजे आपल्या ह्या रांजणीला ऊस विकास अधिकारी जॉईन होण्याच्या आधी माझं म्हणजे काम जे होतं ते इकडं उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालय आंबेजोगाई येथे होतं. आणि त्या प्रकल्प त्या कार्यालयाच्या अंतर्गत तीन तालुके येतात आपले, आंबेजोगाई, केस आणि परळी. तर ह्या तिन्ही तालुक्यातले एकूण एकशे तीन गावं ह्या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यामध्ये होते आणि त्या एकशे तीन गावामध्ये ती राबवल्या जात होतं. आणि मग ह्या एकशे तीन गावामध्ये जाऊन शेती शाळा घेणं, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, आम्हाला काही टीम दिली होती खाली, म्हणजे समूह सहाय्यक आहे, प्रशिक्षक, शेतीशाळा प्रशिक्षक आहे, मग त्यांनी जायचं गावातल्या शेतकऱ्यांना शेतामध्ये घेऊन जायचं. शेतामध्ये घेऊन झाल्याच्या नंतर जी काही तिथं पीक आहे, तुमचं सोयाबीन असेल किंवा तूर असेल किंवा कापूस असेल, मग त्या कापसावर आलेल्या कीड रोग त्यांची निरीक्षणं दाखवायची. मग त्या किडीला खाणारे काही मित्र कीटक असतात आपल्या शेतामध्ये, तर ते मित्र कीटक कुठले आहेत, मग त्यांचा रेशो तिथं किती आहे, मित्र कीटक जर जास्त असतील तर शत्रू कीटक मनानच कमी होतात, मग अशा ठिकाणी फवारणी घ्यायची गरज नाही. ह्या सगळ्या जे काही गोष्टी ज्या आहेत ते तिथं ते प्रशिक्षक सांगायचे. मग ह्या निमित्तानं माझं सुद्धा मी प्रत्येक म्हणजे आपल्या ह्या एकशे तीन जे काही गाव आहेत ना, तर त्या सगळ्या गावामध्ये मी बऱ्यापैकी फिरलेलो. त्यावेळेस लक्षात असं आलं की म्हणजे लोक काही असं ओरडायचे नाही का, आता जसं साहेबांनी सांगितलं की हा काही कुठल्या एखाद्या ग्रामपंचायतीचा किंवा ग्राम काय म्हणता येईल त्याला आपण सरपंच साहेबांचा एकट्याचा घरचा तो प्रकल्प नाहीये. तर कसं आहे बरं का, गावामध्ये आपल्या इथं ते तसं नाहीये, पण ज्यावेळेस मी विदर्भामध्ये मुख्यमंत्री ग्राम परिवर्तक म्हणून काम करत